हाय, नमस्कार everybody, how are you, how do you do? I am fine everybody. Everybody, हे बघा, हे सगळा आमचा बाजार पसारा. हा बघा, एवढा सगळा घोळका आहे. रिक्षा सुद्धा थांबत नाही आम्हाला, एवढा सगळा घोळका लेकरा बाळांचा बघितला तर. नन्या, कावी, सन्या, छकुली, बुंगी, दिव्या, दिव्याची मम्मी, दिव्याचा पप्पा, ती जाणार आहेत माघारी. आणि सोनी.
मी जाणार आहे का महागारी?
आ?
मी नाही जाणार महागारी.
तू सोमवारी जा.
जाणार आहे महागारी.
आणि तुला कोण नेणार आहे? तुला नेणार कोण आहे?
नाही की. मग तुझा नवरा म्हणला
महागारी जाणार आहे म्हणलं. व्हिडिओ मध्ये काय बोलावं येईल पुरीला कळतच नाही. सोनीला आणि मनोबाईला मुदा म्हणते ये र बाईला काय म्हणतात तसलं काम झालं. तर आम्ही तिघी बहिणी बहिणी आणि आमची तीन लेकरं, आम्ही निघालोय पुण्याला. आता रेल्वेनं चाललोय हा. हा? आम्ही तिघी बहिणी आणि आमचा एवढा गोतावळा आहे बघा. सहा लेकरं आहेत, सहा. मी आणि सोनी मागाशी का ना भाळवणीवरनं निघलो होतो, तसं छकुलीच्या बापाने आम्हाला सर पिशव्या घ्या हातात आणि पुढं जायचं या.
अरे काय म्हणते मी
आता गाडी आली आपली डेमो भाळवणीत आली आहे.
डेमो नाही.
म्हणते का डेमो?
हे पण
असं आमचं अचानकच जायचं ठरलं. आम्ही तिघी बहिणी बहिणी एकत्र आज बरेच दिवस का ना कुठं गेलो पण नव्हतो, काहीच नाही.
मला काढून दाखवते का?
हा, बुंगीला होय. बुंगीची केसच काय, बुंगी सुद्धा सगळ्यांना आवडते आहे का नाही? बुंगी सगळ्यांना आवडते, युट्यूब फॅमिलीला सगळ्यांना आवडते.
ती मोठी करते ती मोठी करते.
आमच्यात फक्त तेवढीच गोरी आहे, पण काय कामाची नाही, अजिबात देखणी नाही बघा.
मोठं आहे ही घ्या. असं कर दिव्या.
लाल भडक झाली.
दिव्या, असं कर. त्या हाताने, त्या हाताने.
काय 2 रुपये पाहिजेत काय?
अगं, फोटो काढायसाठी केले. 2 रुपये नाहीत पाहिजे, फोटो काढायसाठी केले.
तर आम्ही तिघी बहिणी बहिणींचा आमचं काय विशेष काय माहित आहे का? हे आम्ही चाललोय बघा पुण्याला. पुण्याला कशासाठी चाललोय तर पुण्याला चाललोय आम्ही आमच्या आजीला भेटायला. बऱ्याच वर्षानंतर का ना आम्ही तिघी जण मिळून चाललोय. सोनी तर तिच्या लग्नापासून अजूनपर्यंत तिथं गेलीच नाही आजीला भेटायला.
नाही जवळ झालंय.
मध्ये माम्या आल्या होत्या तर सांगितलं होतं सोनीला पण ये म्हणून. मग मी पण जाणारच होते. आणि मनुबाई तर आधीमध्ये चक्कर मारते, पण मनुबाई पण जवळजवळ 2 वर्ष झालं गेली नाही, है का नाही? मग आता आमचा असं प्लॅनिंग ठरला होता की जायचं आपण जायचं.
हे मम्मी, गेलती की तू आजी कर.
हा, हरिश्चंद्राचीच आहे आम्ही सगळे.
हा.
आजी आलते आपल्याकडं. मग काय म्हणते ती, आम्ही तिघी जणीनं प्लॅनिंग केला.
ए, तिकीट कुठे आहे?
कुठं?
आहेत का? आता तिकीट ठेवता तिथंच.
चल ना पुढं. दे तुला बांधू कसलं.
असून दे. हाय.
ए नाही नाही, सण्या हे कुणा मनमाचीच आहे ना?
हाय बाय तिकीट, तिकीट काढल्याशिवाय आपण कुठं जात नाही.
हा ठीक आहे. दिव्याला पाहिजे. पिवळी पिवळी.
तिकीट काढल्याशिवाय कुठं जायचं नाही, अंधार असो दिवस असो काय बी असो.
पाणी पिवळाच येते बाई तो जवळ.
तर आजीला भेटायला सोनी बरेच दिवस नव्हती आणि आमचं प्लॅनिंग बऱ्याच दिवसापासून होता, जायचं पुण्याला, जायचं पुण्याला आजीला भेटायला. मग तिथनं जवळनं जाते मी, पण कधी घरी जाणंच नाही झालं, कारण जे ते ज्याच्या त्याच्या कामात असतं. मी पण गडबडीनं जायचं आणि गडबडीनं यायचं, असंच व्हायचं. आणि छोकलीचा बाप संघ असलं की छोकलीचा बाप जाऊन देत नाही. आणि परत त्यात मध्ये सण्या परत शाळेत टाकल्यावर तर मग जाणंच नाही झालं. मग आमचं ठरलं होतं, मग ह्यांच्या परत जवाऱ्या, मग जवाऱ्या काढल्यावर जाऊ म्हणली.
ढिल्ला बांधू का जाम बांधू?
परत ह्यांचा हरभरा आलं, परत हरभरा काढल्यावर जाऊ म्हणली. परत म्हणली खळे भरलेले आहेत रानात, खळे मिसने लावल्यावर जाव. असं करत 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 शेवटी मग मी काय म्हणलं, आता सण्याची आली परीक्षा म्हणलं, सण्याची परीक्षा झाल्यावर,
2 4.
सण्याची परीक्षा झाल्यावर जाऊ म्हणलं. मग आता सण्याची परीक्षा झाली रविवारी एटीएसची. मग म्हणलं आज सुट्टीच आहे आणि रविवारी पण सुट्टीच असते म्हणलं. मग सोमवारी एक दिवस शाळा बुडली तर बुडली. पिशव्या बिशव्या बघा बरं का, आता गाडी आली या. आता सोलापूरवरून आलेली डेमो गाडी पुण्याला चालली आणि ह्या डेमो गाडीमध्ये आम्ही बसणार आहे. तर गाडी काय इथपर्यंत येत नाही, गाडी तिथपर्यंतच थांबते. मी सारखी हिंडते पण सोनीला कुठे हिंडाय फिराय भेटत नाही, काय नाही. तिचा नवरा सारखा 24 तास कामात असतंय, कुठं नेत नाही काय नाही. काम असल्यामुळं माणसांना काम धंद. त्यामुळं म्हणलं सोनीला घेऊन जा आपल्या संगच आणि घेऊन या म्हणलं आपल्या संगच. मग रात्री सर्वजण आणून सोडलं सोनीला.
चाललो आता.
आता चाललोय आम्ही. गाडीत खायचं पैसे सगळं हिथंच उडावलं.
हरभरा घेतला शिरा.
म्हणून बाईनं काय काय घेतलं ग?
काय घेतलं मग?
माझं जम्पर हे घेतलं का?
दाखव आधी. हा, आणलं जम्पर. जम्पर आणलाय की.
खरं?
रात्रीच ठेवला की बाय ह्याच्यात. नवा घाल आणि मग ती दुसरा आहे ते धुतला नाही, मग ते धुवू आपण तिथे गेल्यावर. नवा तर घालशील का नाही?
बर, बाप्पाला अजून नाही फोन केला.
दिद्या महाग जाशील बरं का नीट बस.
परत ते म्हणून इथनं जवळनं गेल्या पण आल्या नाहीत, काय नाहीत. तर आम्ही पुण्यात कुठे येणार आहे ते पण तुम्हाला लगेच सांगून टाकते, कारण फोनला का नाही आता माझी चार्जिंग नाही. आणि हे असे पळत्या ते म्हणून खरं तर का नाही लेकरांना कुठं घेऊन जावं वाटत नाही. पण बऱ्याच जणांना वाटतं की तू हिंडती, लेकरं नेत नाही, लेकरांना इथं सोडते आणि तिथं सोडते. हा का लेकरं अशी आहे ती. आणि सगळ्या ह्यांचा घोळका जर मिळाला का नाही मग तर असला धिंगाणा. आणि रेल्वेत बसल्यावर तर हा गायन मुतायला 2-2 मिनिटाला, आणि तहानांचं तर सांगूच नका, आणि भुकाचं तर काय मापच नाही.
हो, ह्याने तोंडाला लावली आणि तीच ह्याने तोंडाला लावली.
एकच बाटली तुम्हाला सगळ्यात, हा सगळ्यांना एकच, आणि एक माझे मला स्पेशल राहू दे.
तीच मी पेले. आणि एक माझी मला.
रेल्वेत कुणाला नाही, ही पाणी का नाही जाग्यापर्यंत वापरायचं, काय एक रुपया पण नाही माझ्याकडं, आणि मी घेणार पण नाही. नाही तर बाथरूम मध्ये जायचं आणि बाटली भरून आणायची, हाय का नाही? काय 20 रुपयाला बाटली आहे की 10 रुपयाला एक बाटली घेतली मी स्टँडच्या बाहेर, हाय का ना ग?
बाथरूम मध्ये असतंय पाणी. पाणी आहे बाथरूम मध्ये, संडास बाथरूम.
ह्यांना इथंच पाणी उडवल्यावर रेल्वेत पाणी विकत तर घेणार नाही मी 20 रुपयाला बाटली.
आणि पेला का इथं?
संपलं आता, पुन्हा पाणी नाही.
संपलं का? आता काय करायचं, एकमेकीला तिथं बाहेर बसवायचं, इथं साईडला.
आणि ते बाथरूम मधलं बाहेर बसून नाही जमत.
बस जमतंय. बाटलीत पाहिजे म्हणल्यावर, बाटलीत पाहिजे म्हणल्यावर पाणी तिथं बाहेर नसते का नळाला?
तिथं सांगितलं आहे तिथं बाथरूम मध्ये पाणी.
नाही नाही, त्यांना सांगितलं की मी बाहेरचं पण नाही, डायरेक्ट आतमध्येच असतंय की.
छी, टॉयलेट मधलं.
काय बाटली भरून घ्यायची काय तिथं प्यायचंय कशाला, बाहेर आणायची बाटली भरून.
मग कुठलं?
आशो.
अरे इथं 10 रुपयावाल्या बाटल्या मी 5 घेतलेल्या 50 रुपयाच्या, आणि रेल्वेत 20 रुपयाला बाटली, 100 रुपये त्यांना द्यायचं, वरनं ह्यांना भेळी खायला घ्यायच्या,
हा ग, म्हणजे गाडीतल्या.
मग
बघ मग
परत अजून तुळशी बागेत चला म्हणते त्या.
मग
तू हा म्हणती, तुझं ATM संघ असतंय.
हा, ATM संग नाही
आमचं बँक पण झाली, आमचं लिमिट संपलंय.
का?
आमचं लिमिट संपलं या.
इथं संपलं.
लाडकी बहीण, लाडका भाऊ रुसला, लाडका मेवना.
आता ह्यांच्याकडून घ्यायचं, काकाला मागा पैसे रेल्वेत खायला.
ए माग सगळे 10-10 रुपये माझ्याकडे
काल त्या काकानं दिलं ना रात्री, आजनाथ काकानं दिलं ना,
दिले तर काकाने.
ए, नाही म्हणते.
खोटं बोलते ते, दिलं तर घे, दिलं तर ना.
ए दिले काकाने पैसे दिले.
ए, ए, ए,
तुम्हाला सगळ्यांना खायला.
ए,
ह्या काकाकडून मागा पैसे, रेल्वे आली या.
काका, तुमच्याकडून राहिले बरं का.
पैसे द्या म्हणते खायला.
काय झालं, द्या की पैसे लेकरांना रेल्वेत.
50-50 रुपये पाहिजे.
दीदीला नाही तर
चला पुढं पुढं,
500 रुपये दिले काकांनी. दुसऱ्या रुळावर आली मम्मी.
किती?
आणि हे एका तिने बॅग घेतली असती माझ्यापाशी, पुरीला घे म्हणली असती.
गाडीला नाही बघायचं, पुढं चालायचं.
पोरगी दिली, बॅग दिली असं वाटतं माझ्या.
पुढं जाऊ ना थोडं. हे तर थांबते का डबा? बरं थांबतो मग इथंच आम्ही तर.
हो मम्मीकडे
ए तिकडल्या साईडला या, दुनियाचा घाण वास आला. आली बघा आमची डेमो.
ए सर्व इकडं.
इकडं वा. ए, पोरांना मागं दे का सोने, पुढं काय गाडी आली जवळ. अगदी रेल्वे आली.
पहिल्यांदा लेकरांना चालवलं ना पुण्याला, त्यामुळे त्यांना एवढा आनंद झाला या.
माग सारखा दादा कौतुक वाटेल माझ्या तर दादाला कौतुक वाटायला.
दादा.
हे आपल्याला जायचं नाही. पहिले लय मोठी होती, आता सारखंच नाही.
चला, लय लांब पुढं जाईल गाडी.
बारकी. लांबच चालली. लांबच चालली.
चला चला पुढं.
पुढे चला पटापटा.
हा, येतो येतो.
हो, आत्या, आत्या, हो.
चला, आली बाय गाडी आमची.